नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीतील दोन तर मांड्यातील तीन विकासकांवर एमआरटीपी नुसार गुन्हा दाखल. केडीएमसीच्या अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी आता अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर आता एमआरटीपी नुसार गुन्हा दाखल करण्याचं सुरू केलं असून नुकत्याच अटाळीतील अधिकृत बांधकाम करणाऱ्या दोन विकासकांवर एमआरटी नुसार गुन्हा दाखल केल्यानंतर आता बल्याणीतील दोन तर मांडा पश्चिमेतील तीन जणांवर कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतचं सविस्तर वृत्त असे की मौजे बल्याणी येथील आदिवासी पाड्यालगत पाण्याच्या टाकीजवळ किताबुल्ला शेख, बेतुल्ला शेख यांनी पाच गाळ्यांचे अनधिकृत बांधकाम केल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी सदरील दोघांना बांधकामी नियमित बाबतचं कागदपत्र सादर करण्याच्या नोटिसा देऊनही त्यांनी कागदपत्र सादर केली नाहीत. तर मांडा पश्चिमेतील मुलाखतीस खालिद काबाडी, इफ्तिकार खालिस काबाडी, जुल्फिकार खालिस काबाडी यांनी मांडा येथील सर्वे नंबर एकशे अठ्याहत्तर जोते स्वरूपाचे अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी संबंधित बांधकाम धारकांना सदर बांधकामाची अधिकृतता सिद्ध करणारे कागदपत्र महानगरपालिका अधिनियमाचे कलम दोनशे साठ आणि महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम बावन्न त्रेपन्न अन्वये दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी नोटीस बजावून कागदपत्र सादर करण्यास सांगितलं होतं. मात्र बांधकामधारक बांधकामांची अधिकृतता सिद्ध करणारे कोणतेही दस्तऐवज सादर केली नसल्यानं परिणामी अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम दोनशे साठ दोन आणि चारशे अठ्याहत्तर अन्वये दिनांक दोन तीन दोन हजार एकवीस रोजी बांधकाम अनधिकृत घोषित केली होती. त्यानुसार त्यांच्यावर महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम एकोणावीसशे सहासष्ट कलम बावन्न तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाचे कलम तीनशे साठ व दोनशे सदुसष्ट एक नोटिसीचे अनुपालन करण्यास कसोरी केली म्हणून कलम तीनशे सत्त्याण्णव अ यानुसार एमआरटीपी नुसार कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.